Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. येलदरी कॅम्प येथील देशी दारूचे दुकान ठरत आहे अवैध दारू विक्रेत्यांचे माहेरघर. जिंतूर तालुक्यातील येलदरी कॅम्प ही मोठी बाजारपेठ असून किमान वीस ते चोवीस गावच्या नागरिकांचा या ठिकाणी ये जा असते. या ठिकाणी अवैध धंद्यांबरोबरच अवैध देशी विदेशी दारू विक्रेत्यांचे पीक अत्यंत जोमात आले असून येथील देशी दारूचे दुकान तर परिसरातील अवैध दारू विक्रेत्यांचे माहेर घरच बनल्याचे दिसून येत असून कवठा, बामणी, अंबरवाडी, केहाळ, मानकेश्वर, सावळी आदी ठिकाणच्या अवैध विक्रेत्यांना शासनाच्या नीतिनियमांना धाब्यावरती बसवून राजरोसपणे येथील देशी दारू दुकानदार दारूचे बॉक्सच्या बॉक्स रात्रंदिवस विक्री करीत असून या अनागोंदी कारभाराकडे दारूबंदी अधिकारी व पोलीस प्रशासन मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याने अवैध दारू विक्रेत्यांबरोबरच तळीरामाचा उद्रेक दिवसेंदिवस वाढतच चालला असल्याने येथील नागरिक व शाळकरी मुलामुलींना याचा नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने अवैध दारू विक्रेत्यांबरोबरच स्थानिक अवैध दारू विक्री करणाऱ्या दुकानदारावर प्रशासनाने कठोर कारवाई करण्याची मागणी परिसरातील महिला, नागरिक यांच्यामधून केली जात आहे. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी चंदनकुमार वाकळे, जिंतूर.
Audio Jungle.